नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे पेपर पॅटर्न. तर बघू शकता तुम्ही 32 ते 40 साईजपर्यंत पेपर पॅटर्न दाखवणार आहेत मी आणि कटोरीचे पॅटर्न दाखवणार आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी प्रिन्स कटचे आणि परत फोर टकचे सगळे पॅटर्न दाखवणार आहेत. तर आज हा व्हिडिओ पूर्ण युजफुल होणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हालाही जर तुमचा क्लास झाला असेल आणि व्यवस्थित तुम्हाला जर कटिंग जमत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हालाही हे असे पॅटर्न घर बसून आपल्याला ऑर्डर करता येतील. तर मग आज मी तुम्हाला पाच प्रकारचे दाखवणार आहे आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये बाकीचे दाखवणार आहे. तर एवढा जास्त मोठा व्हिडिओ नको व्हायला पाहिजे म्हणून आपण हे 5 प्रकारचे बघून घेणार आहोत. आज तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकेल तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील आणि तुम्हालाही याचा काहीतरी फायदा होईल माझ्यासोबत. तर मग मी तुम्हाला आधी दाखवते हे. तर 32 साईजचं दाखवणार आहे आधी. तर बघू शकता 32 साईजचं हे पेपर पॅटर्न आहे. तर याच्यामध्ये बाही आहे, तर बाही आहे तर ती शॉर्ट बाही आहे, तर ती शॉर्ट बाही. आणि याच्यात आपल्याला या पेपर पॅटर्न मध्ये आपल्याला कोणतीही शिलाई मार्जिन घ्यायची गरज नसते, कारण की हे पेपर पॅटर्न आधीच आपण शिलाई मार्जिन घेऊन आणि मगच कट केलेले असतात. तर 3 इंचाची बाही आहे, म्हणजे शॉर्ट बाही आहे, त्याच्यासोबत क्रॉस पट्टी आहे, कटोरी आहे आणि कटोरीचे सगळे पॅटर्न दाखवणार आहे मी आज. आणि याच्यात लॉंग बाही सुद्धा आहे, म्हणजे 8 इंचाची बाही आहे आणि त्याच्यावरती पूर्ण लिहिलेलं असतं, आपल्याला फक्त वाचायचं आणि ज्या मापाचं ब्लाऊज आलं त्या मापाची आपल्याला कटिंग करायची आहे. तर हे बघा, हा साईडचा भाग आहे, कटोरीचा साईडचा भाग आणि हा मागचा, आणि त्याच्यामध्ये गळा ड्रॉ करून घेतलेला आहे. आप तुमच्या आवडीनुसार तुम्ही गळ्याची मार्किंग करून, इथे गळा कट केलेला नाहीये, जेणेकरून तुम्हाला जर दुसरा वेगळा गळा घ्यायचा असेल तर तुम्ही असाच्या असा पॅटर्न टाकायचा आणि फक्त गळा ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर इथं सगळं लिहिलेलं आहे, शिलाई मार्जिन सुद्धा घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही इकडच्या साईडनी आणि इकडच्या साईडनी जोडायचं सुद्धा मार्जिन घेतलेलं आहे. ज्या कोणी माझ्या मैत्रिणी शिकून सुद्धा क्लास करून सुद्धा जर त्यांचं ब्लाऊज जर परफेक्ट बसत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत मी याच्यात. तर हा 32 साईजचा ब्लाऊज आहे, सॉरी पेपर पॅटर्न आहे. तर हा दाखवला मी तुम्हाला. आता परत दुसरा आहे तर तो आहे 34 साईजचा. तर 32 ते 40 पर्यंत मी दाखवलेले आहेत आता.
आणि तुम्हाला जर प्रिन्सेस कटचेही पॅटर्न बघायचे असतील किंवा ऑर्डर करायचे असतील तर माझ्या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकता आणि तुम्हालाही असे घरपोच पॅटर्न पाठवले जातील. तर हे बघा, हा सुद्धा कटोरीचाच आहे आणि याच्यावरती सुद्धा सगळं पॅटर्न मी ड्रॉ करून कट करून घेतलेला आहे, बघू शकता. आणि खूप चांगलं आहे वापरायला, जास्त दिवस टिकत असतात हे पॅटर्न. जर व्यवस्थित ठेवलं आपण, जर घाईत आपण जर एखादं ब्लाऊज कट केलं, करायचं आहे आणि द्यायचं आहे अर्जंट, आपलं सुद्धा शिवू शकतो आणि कस्टमरचं सुद्धा आपण घेऊन शिवू शकतो. कमी कमी वेळात आपण जास्त काम करत असतो. तर हे बघा, पूर्ण असं मी सेट तयार केलेला आहे. तर याच्यामध्ये एकच स्लीव्ज आहे, तर ती स्लीव्ज आहे 5 इंचाची, त्याच्यात सुद्धा सिलाई मार्जिन दिलेला आहे. आणि याच्यात सुद्धा 1 2 3 आणि 4 आणि हे 5, एका मापाचे हे 5 पॅटर्न आहेत आणि ते आपल्याला फक्त अस्तरवर ठेवायचे आहेत आणि मार्किंग जसंच तसं करायचं आहे. किंवा तुम्हाला जर उंची वाढवायची असेल तर उंची वाढवू शकता आणि उंची कमी करायची असेल तर कमी करू शकता. मी तसा तो पॅटर्न ठेवून कमी जास्त उंची पॅटर्न ठेवून कसं करायचं आहे ब्लाऊज कट, तोही व्हिडिओ मी लवकरात लवकर अपलोड करणार आहे आणि तुम्हाला व्यवस्थित समजून सांगणार आहे पॅटर्न कसं वापरायचं आहे ते. हे बघा, तर आता हा पॅटर्न आपला दुसरा झाला म्हणजे 34 साईजचा. आता मी तुम्हाला 36 साईजचा पॅटर्न दाखवते. 36 साईजनुसार आपले पॅटर्न हे वेगळे वेगळे असतात आणि व्यवस्थित असे बसणारे पॅटर्न आहेत. तर तुम्ही संकोच न करता तुम्ही हे घरपोच ऑर्डर करू शकता. तर हे बघा, याच्यातही सुद्धा 5 इंचाची स्लीव्ह दिलेली आहे. तर कटोरी बघू शकता, खूप छान असे पॅटर्न आहेत, आकारही खूप छान आहे. याच्यात जास्त डोकमारी करायची गरज नसते, फक्त आपल्याला पॅटर्न जसेच तसे ठेवायचे आहेत आणि आपल्याला कटिंग करायचे आहे. तर मी तुम्हाला एक पॅटर्न ठेवून आपले पॅटर्न कसे ठेवायचे आणि कसं मार्किंग करायचं ते दाखवणार आहे. तर मी हे आता तुम्हाला साईडला ठेवून देणार आहे आणि मग मी तुम्हाला एका अस्तरवरती तुम्हाला मी हे पॅटर्न ठेवून कसं मार्क करायचं आहे तर तेच दाखवणार आहे. तर हे सगळे कटोरीचेच आहेत म्हणून मी तुम्हाला 2 ते 3 दाखवले आहेत आणि आता मी तुम्हाला याच्यावरती ड्रॉ करून दाखवणार आहे. तर हे साईडला ठेवते आणि मी आता, तर हे बघा, आपण अस्तर घेतलेला आहे आणि आता आपण पॅटर्न ठेवून मी तुम्हाला मार्क करून दाखवणार आहे. तर अस्तर टाकून घेतलेला आहे. आता हे मी 32 साईजचं पेपर पॅटर्न घेतलेला आहे आणि ते कसं ठेवायचं आहे बघा, जसंच तसं इकडच्या साईडने म्हणजे अस्तर फोल्ड करून घेतलेला आहे, जसंच तसं ठेवायचं आहे.
आणि त्याच्यावरती हात व्यवस्थित ठेवायचा आहे आणि व्यवस्थित असं ड्रॉ करून घ्यायचं आहे. तर हे बघा, जर आता तुम्हाला उंची कमी करायची असेल तर इकडच्या साईडनी करायची काही गरज नाहीये, फक्त इकडच्या साईडने आपल्याला हे पॅटर्न असं वरती ठेवायचं आहे आणि तुम्हाला जेवढी उंची कमी करायची आहे तेवढी तुम्ही करू शकता. ही बघा, जर 1 इंचानी करायचं असेल तर आपण असं पॅटर्न ठेवायचं आणि 1 इंच उंची कमी करून घेऊ शकता आणि इथलं काहीच बदलायची गरज नाहीये, हे जसंच तसं ठेवायचं आहे. आणि जर उंचीच वाढवायची असेल तर फक्त खालच्या साईडने आपल्याला उंची वाढवून घ्यायची आहे, तुम्हाला जेवढी वाढवायची असेल तेवढी. हे बघा, या प्रकारे उंची वाढवून घ्यायची आहे आणि बाकीचं जसंच तसं ठेवायचं आहे. जर तुम्ही उंची वाढवली तर कटोरीतून आपल्याला, मी कटोरी ही ड्रॉ करून दाखवते, ही आधीच परफेक्ट उंची आहे, याच्यापेक्षा जास्त उंची कोणाचीच राहत नाही. जर आलं एखादं ब्लाऊज तर उंची वाढवायची राहिली तर इकडच्या साईडने अर्धा इंच वाढवायची, इकडच्या साईडने अर्धा इंच वाढवायची आहे आणि बाकीची जशीच तशी कटोरी ठेवायची आहे, फक्त इकडच्या साईडने वाढवायची आहे. आणि जर कमी करायची आहे तर इकडच्या साईडने अर्धा इंच कमी करायचं आहे आणि इकडच्या साईडने अर्धा इंच कमी करून घ्यायचं आहे. बस एवढंच चेंज करायचं आहे बाकीचं. आणि साईडचा भाग बघू शकता तुम्ही, साईडचा भागही सेम आहे. साईडचा भाग मी ड्रॉ करून दाखवते. तर हे बघा, साईडचा भाग जरी कमी करायचा राहिला तर इकडच्या साईडने अर्धा इंच कमी करायचा आहे आणि जर वाढवायचा राहिला तर इकडच्या साईडने वाढवून घ्यायचा आहे. बस एवढेच बदल करायचे आहेत, बाकी काहीच करायचं नाहीये. आणि जसं तसं पॅटर्न ठेवायचं आहे आणि आपल्याला कट करून घ्यायचं आहे ब्लाऊज. हे बघा, कुठे जास्त चेंज करायचे नाहीये. पॅटर्न घेण्याचा हाच फायदा असतो की कमीत कमी वेळात आपण जास्त काम करू शकतो. जर कुणाला जर पॅटर्न पाहिजे असतील तर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.